परवानगीबद्दल जो विचार होतं, आमच्या आशा आहे, इच्छा आहे, वर्षात एकदा कमीत कमी ठाणेदारसोबत बसून चहा तरी पियाला या तुम्ही. एकदा परवानगी घेतलं, पाच वर्ष चेहरा पण दाखवायचं नाही, तशा भूमिका घेऊ नये. आणि नवीन मिरवणुकीबद्दल हे पहिल्यांदा म्हणत नाही, कुठलाही पर्टिक्युलर धर्माच्या किंवा जाताच्या विषयी नाही आहे. सोलापूर शहराच्या कायदा व सुव्यवस्था आणि विकासाच्या दृष्टीने आम्ही चर्चा करू या दृष्टीने सुरुवातीपासूनच हे मी वारंवार सांगतो, नवीन कुठलाही मिरवणूकसाठी परवानगी दे दे कन्सिडर करणार नाही म्हणून. त्यामुळे कुठल्याही प्रकारच्या पर्टिक्युलर धर्मासाठी या जे साजरा होत आहेत या कार्यक्रमासाठी हे नियम आणलं का असा विचार करू नये. आपला स सर्वांसाठीच, सर्वांनी मिळूनच घेऊ असाच हे निर्णय आहे. आपण जे दिलेल्या सूचना आहे, मोकळा जानवरबद्दल असो किंवा रस्त्याचा काही विषय आहे त्याबद्दल असो, हे महानगरपालिकाचं काम आहे असा ना सोडता आता जस्ट आम्ही डी सी पी ट्रॅफिक साहेबसोबत चर्चा होतं, आम्हीही करू. आमच्या अतिक्रमण पथक जे आहे त्यांना सोबत घेऊन महानगरपालिकाच्या जे कोणी संबंधित अधिकारी आहेत त्यांना सोबत घेऊन, आता ते बिझी असलं तर त्यांच्या कोणी रिप्रेझेंटेटिव्ह सोबत घेऊन आम्ही करून घेऊ. आता शहराच्या एंड ऑफ the day आपल्याला जे सर्व्हिस प्रोव्हिजन आम्ही आमच्याकडून व्हायची ते महत्त्वाचे आहे. त्यामुळे हे माझं काम आहे, तुमचं काम आहे अशा फुटबॉल न खेळता करून घेऊ, जेणेकरून चांगल्या पद्धतीने उत्सव साजरा होईल. आणि दर दर महिन्यात आता सोलापूरच्या कॅलेंडर असं आहे, दर महिन्यात काही ना काही एक उत्सव साजरा होत आहे. त्यानिमित्त आम्ही सर्व येऊन आपल्या समोर बसतो. तुम्ही बाजू मांडण्याचा एक प्लॅटफॉर्म इथं उपलब्ध होत आहे, त्यात आम्ही आनंदाने बसतो. काही ठिकाणी काही आमच्या पण चूक काढतात, तुम्ही आमच्यावर बोट दाखवतात, चालेल, पण कमीत कमी मोकळ्या मनाने इथं अमोरसमोर मुद्दा मांडलं गे मांडलं जात आहे आणि त्यामधून मार्ग काढण्यात येत आहे. सो त्याबद्दल आम्ही वारंवार आपल्या समोर येऊन बसणारच. सो आता पूर्ण टीम इथं बसलं तर आणखी छान राहील. सो गोलब सरांना विनंती आहे, पब्लिकचे जे मनस्थिती जे आहे, त्यांचे विचार जे आहेत ते आपल्या वरिष्ठांना कळवावे, जेणेकरून पुढच्या वेळीपासून आणखी चांगला राहील. बॅरिकेडिंग, ट्राफिक आणि जे गर्दी जे आहे ते हँडल होण्यासारखं आम्ही वापरू. मॅडम, आपण जे म्हटलेले आहे ते पॅरलल टू the road ते जरा अवघड राहील, because broad रोडला ते शक्य आहे. ज्या ठिकाणी एवढं रोड रोड एवढं मोठा नाही आहे तिथं शक्य कमी राहील. आणि दत्त चौकात सी पी येऊन पूजन करतात, तिथं जास्ती पोलीस येतात, तसं विषय होतं आपल्याला त्याचा मारता असलं तर मी मी येणार नाही आणि तेवढा कॉन्स्टेबल आम्ही इतर ठिकाणी वापरतो, काही प्रॉब्लेम नाही आहे. सो महानगरपालिकेच्या अधिकारीसोबत आम्ही पुन्हा बसणार आहे. आपलं समोर काही गोष्ट घोलप साहेबांना कळवायची तेही मी कळवतो. जे बारा वाजतापर्यंत मिरवणुकीचा वेळ आहे ते संपल्यानंतर जे मूर्ती येत आहे विसर्जन ठिकाणी ते अडीच तीन चारपर्यंत येणं येणे कंटिन्यू राहील. ते शेवटच्या मूर्ती संपेपर्यंत आपला अधिकारी अंमलदार तिथं पाहिजे, जेणेकरून ॲक्च्युअल विसर्जन तिथं होत आहे. जे मिरवणूकचा कार्यक्रम वेगळा आहे, ते मिरवणूकसाठी बारा वाजताचा वेळ आहे. विसर्जनचे जे टाईम जे आहे ते शेवटच्या मूर्ती जेव्हापर्यंत पूर्णपणे सांस्कृतिक रीतीने विसर्जन होत आहे तोपर्यंत आमच्या पूर्ण यंत्रणा तिथं उपलब्ध राहिलं तर ते चांगलं राहील. आणि पुढच्या दिवशी किंवा एक दोन दिवस नंतर ते कंबर तलाव असो किंवा इतर विसर्जन पॉईंट असो, तिथून ते पूर्ण जे मूर्तीच्या उर्वरित भाग जे आहे ते सर्व काढून व्यवस्थित डिस्पोज केलं तर बरं राहील. Because आता ते दहा दिवसाच्या दरम्यान कुठलाही एक ॲक्सिडेंटमुळे कोणी धक्का लागलं किंवा अशा काही जानवरांनी ते हार हार खायला प्रयत्न केला तेव्हा हे झालं, काही हात तुटलं, मूर्तीचं काही छोटासा क्रॅक पण झालं तर ते विटंबना म्हणून एवढं सिरियसली आम्ही घेत आहोत. पण विसर्जन झाल्यानंतर पुढच्या दिवशी तलावला बघितलं तर ते किती मोठा विटंबना आहे ते खरं बघताना कळेल. सो तेही पूर्णपणे डिस्पोज करणे आवश्यकता आहे. तिथं ते असं तरंगताना दिसणं ते योग्य नाही आहे, तेही आम्ही सर्व मिळून करू. पैगंबर जयंतीमध्ये सोळा तारीखला येत आहे. आम्हाला असा एक माहिती आहे, आज मुस्लिम बांधवांनी याबद्दल निर्णय घेण्यासाठी मीटिंग घेतलेलं आहे. ते आमच्या अपेक्षा आहे त्यांनी हिंदू बांधवांच्या हे मोठा उत्सव साजरा होण्याच्या वेळात पैगंबर जयंती येत आहे, ते त्यांच्या मनात घेऊन त्यांनी काही चांगला निर्णय घेणार आहे आणि त्यांच्या तोंडातून ते घोषित होऊ द्या आणि ते हंड्रेड पर्सेंट पॉझिटिव्ह राहील अशाच माझ्याही अपेक्षा आहे. हाईट रेस्ट्रिक्शन्सबद्दल डी सी पी कबाडे साहेबांनी स्पष्टपणे सांगितलेले आहे. ते देखावा असो, मूर्ती असो, हे एंड ऑफ the day काय आम्हाला आनंदाने साजरा करायची, यात कुठल्याही प्रकारच्या रेस किंवा कॉम्पिटिशन नाही आहे. माझं सर्वात उंची होतं, माझं सर्वात मोठे होतं म्हणून. सो त्यानुसार ऑर्डर देतानाच आपण व्यवस्थित द्या. आपलं शहर आहे, आपल्याला माहिती आहे साईन बोर्ड किती हाईटात आहेत, वायर्स किती हाईटात आहेत, त्यानुसार आपण करावं लागेल. ते नंतर साईन बोर्ड काढा किंवा वायर कापून घ्या, ते करणे. आता एक साईडला तुम्ही सांगतात यंत्रणा व्यवस्थित काम करत नाही म्हणून, पुन्हा नवीन काम तुम्ही देताय त्यांना हे जे वायर वायर उपलब्ध आहे ते काढा नंतर लावा म्हणून, ते अवॉइड करू.
डि जे डिजिटलबद्दल भूमिका सुरुवातीपासून स्पष्ट केलेल्या आहे आणि आपणही आता स्पष्टपणे सांगितलेलं आहे. त्यामुळे आमच्या सर्व संबंधित अधिकारी असो किंवा लावणारे मंडळी असो त्यांनाही आता मेसेज क्लिअर गेलेला आहे. आणि यानिमित्त माझ्या सर्व ठाणेदारी इथं उपलब्ध आहे. नेते लोकांच्या डिजिटल आता निश्चितपणे रिझल्ट दिसत आहे, पण काही ठिकाणी I V F बँकच्या किंवा काही पतसंस्थाच्या दिसत आहे इकडं तिकडं, तेही काढून घ्या. ते ॲडव्हर्टाइजमेंट्स जे आहेत तेही दिसत आहे, तेही काढून घेऊ. Because एक दोन लावलं तर ते नंतर पुन्हा सुरू करणार आहे, अशा संधी द्यायची नाही. आणि हे माझ्या नेहमीचे मुद्दा आहे, तरी आपल्यासमोर पुन्हा मांडतो. गणेश उत्सव पर्टिक्युलरली महाराष्ट्राचे जे गणेश उत्सव आहे ते पूर्ण जगभर प्रसिद्ध आहे आणि आपलं संस्कृतीसाठी ते प्रसिद्ध आहे. सध्या स्थितीत जे विषय चालू आहे त्यात मूर्तीजवळच्या गर्दी आणि डी जे वाहनजवळच्या गर्दी हे दोन्ही बघितलं तर आपल्याला स्पष्टपणे कळेल संस्कृतीसाठी किती लोक आलेले आहे, धार्मिक भावनेने किती लोक आलेले आहे आणि धिंगाणा करण्यासाठी किती लोक आलेले आहे म्हणून. सो आपलं आपलं मंडळाला तुम्ही एक मागच्या वर्षी ज्या कशा परिस्थिती होतं विचार केला तर हे स्पष्टपणे कळेल. त्यामुळे खूप काही विषय आम्ही पोलीस इंटरव्ह्यू केलं तर ते धर्माच्या विषयी समोर न टाकता आपलं कधी पोलीस अधिकारी अंमलदार येऊन मूर्तीजवळ जे गर्दी आहेत किंवा जे भाविक आहेत त्यांना तुम्ही इथं थांबू नये, इथून जा, तुम्ही आवाज कमी करा किंवा पूजन करू नये अशा कोणी बोलत नाही. आमचा प्रश्न फक्त ते डीजेचा आवाज किंवा तिथं जे धिंगाणा होत आहे त्यावर आहे. त्यामुळे आता आपल्यापैकी काही सिनियर लोकांनी, ज्येष्ठ नागरिकांनी चांगला मुद्दा मांडलेला आहे आणि स्ट्रॉंगली त्यांनी सांगितलं आम्हाला हे डॉल्बी नको म्हणून. सर्व चांगल्या गोष्ट सुरुवाती करताना आम्ही गणेश पूजन करून सुरू करतो. आता हे गणेश उत्सव दरम्यान आम्ही निर्णय घेऊ ना, आता आम्ही तयार आहेत. जे दोन बेस दोन टॉपचे जे होतं आम्ही अगोदर पण बोललो होतो, पुढच्या वर्षी आम्ही एक बेस एक टॉपच करणार आहे, ते हळूहळू कमी कर करत येणार आहे म्हणून. ते आता आपलं सर्वांच्या सहमत असेल तर गणेश उत्सवपासून सुरू करू. श्रियांपेक्षा मोठा संधी काय मिळणार आहे आम्हाला चांगल्या गोष्टी सुरू करायला. आता सोलापूरकरांना खरा आवश्यकता आहे हे जे आवाज विरुद्ध आवाज उठवायची वेळ आहे. हे आता असं काही शांतता समिती बैठक झाला, असा काही संधी मिळाला सर्व भाषण करण्याला, तेव्हा वेगळं भूमिका आहे. रोडला मिरवणूक सुरू झालं तर वेगळं मिरवणूक आहे. आता मी कोणाचं नाव घेणार नाही, इथं भाषण देणाऱ्यांच्या फोन फोन आहे, साहेब आता जरा उत्साहात आहेत, थोडी वेळ थांबूया, आणखी दहा मिनिट वाजवूया. कोणाला नाव घेऊन मी काही करणार नाही, पण त्यांच्याही भूमिका आम्ही समजू शकेल, त्यांच्याही परिस्थिती आम्ही आम्ही समजणार आहे. पण ओव्हरऑल पूर्ण शहराचा निर्णय घेणे आवश्यकता आहे. आम्ही सर्व निर्णय घेतला तर ते छुटपुट जे ते दहा बारा जण आहे, शंभर जण आहे, ते काही मोठी गोष्ट नाही आहे हँडल करायला. आता एक छोटी उदाहरण आहे. दुस दुसरी आहे, पोलिसांना सहकार्य करा. आता नजीकच्या काळामध्ये एक कार्यक्रम होतो, तिथे जे गर्दी आलं त्यात एक डीजेवाले पण आलं होतं, म्हणजे काही कार्यकर्त्यांनी डीजे आणलं होतं. आपल्यापैकी एक वरिष्ठ अधिकाऱ्यांसोबत जरा आमचे अधिकारी अंमलदार आहेत त्यांच्यासोबत हुज्जत घातलं होतं. त्यानंतर आम्ही गुन्हे, आपण भाऊनी सांगितलं ना, नंतर गुन्हे दाखल होत आहे, काय फरक पडणार आहे म्हणून. नंतर गुन्हे दाखल झालं, ते तपास दरम्यान निष्पन्न झाले ते डीजे वाहन जे होतं ते चोरीचं वाहन होतं. सो आता नंतर गुन्हे दाखल झालं पण वाहन गेलं होतं. सो नंतर गुन्हे दाखल झालंही नुकसान होणारच. सो आपल्याला सर्वांना नम्र विनंती आहे, पोलीस अधिकारी अंमलदार किंवा होमगार्ड जे कोणी आपल्याला सूचना देत आहे ते तुमच्या फायद्यासाठी आहे, शहरासाठी आहे, ते पालन करा, सहकार्य करा. रेल्वे ब्रिजचा एक मोठा विषय आहे, ते आम्हाला लावताना म्हणजे मी आता ओपन मीटिंगलाच बोलतो, काही विषय नाही आहे, काही असा लपवण्याचा विषय नाही आहे. ब्रिज खूप जुनी आहे, शंभर वर्षापेक्षा जुनी ब्रिज आहे. काय दुर्घटना घडलं तर आपलं सर्वांना दुःख वाटेल आणि जीव जीव जाईल, तसा विषय आहे. त्यामुळे रेल्वे प्रशासनाने हे निर्णय घेतलेला आहे, आम्ही हे बंद करू आणि नवीन ब्रिजचं बांधकाम ताबडतोब सुरू करू म्हणून, हे हे तोडून नवीन ब्रिजचं बांधकाम सुरू करू म्हणून. पण हे असा एक तात्पुरता अरेंजमेंटसारखा झाला, बंद करून एक दीड महिना झाला, अजूनही ते नवीन बांधकाम सुरू नाही झालं आहे केलेलं आहे. आणि हे हे पुराणा जुनी ब्रिज जे आहे ते तोडण्याचं काम पण सुरू नाही झालेलं आहे. त्याबद्दल आम्ही रेल्वे प्रशासनासोबत नक्की आपलं भूमिका मांडणार आहे आणि जे पॉझिटिव्ह निर्णय घ्यायचे ते घ्यावं लागेल. आता तिकडून नाही होणार असलं तर ते आपल्याला कळवतो, त्यानुसार आपण पर्यायी मार्ग निवडू. अगेन इलेक्शन इयर आहे, अगदी गणपती संपवेल आणि तुरंत कोड ऑफ कंडक्ट लागू होण्याची शक्यता आहे. त्यामुळे गणपती सर्व गणपती मंडळांच्या पदाधिकाऱ्यांच्या मत आहेत आणि सर्व मध्यवर्ती जे आहेत, आपलं आठ नऊ मध्यवर्ती महामंडळ आहे, सर्वांच्या विनंतीनुसार कुठल्याही पक्षाच्या स्टेज लावू देणार नाही अशा जाहीर करू का? आता कोणी आम्हाला साहेब फक्त आमच्या पक्षाच्या लावू द्या, आम्ही फक्त चार फुटला स्टेज लावणार आहे असं असलं तर ते ज्यांचा उत्सव आहे त्यांच्या यात सहमत नाही आहे, त्यांनी मना केलेला आहे, हेच भूमिका आम्ही घेणार आहे, बरोबर. आता या आपल्यापैकी गणेश भक्तही आहेत, मंडळाच्या पदाधिकारी आहेत आणि आपण काही पॉलिटिकल पक्षाला पण आपण सामील आहे. त्यामुळे आपल्या सर्वांच्या परवानगीने आताही मी जाहीर करतो, कोणीही अर्जी करू नये. ते मध्यवर्तीचे जे आहेत आपल्याला सत्कार करायचे असेल तर तिथूनच करा, नवीन स्टेज लावणार नाही. सर्व ठाणेदार नोंद घ्या. सर्व मध्यवर्ती महामंडळांच्या विनंतीनुसार हे निर्णय आता आम्ही घेऊ. सोशल मीडिया हे खूप डेंजरस वेपन आहे. आपल्या मोबाईलवर कोणी कधी कुठेही भाषण केलं ते इथं व्हायरल केलं, त्यामुळे प्रश्न निर्माण होत आहे. आणि आता बघितलं तर एका विषयावर दहा दहा ठिकाणी पंधरा पंधरा ठिकाणी गुन्हा दाखल होत आहे. हे आपलं शहरच्या काय संबंध आहे, काय घेणं देणे ते विचार करणे आवश्यकता आहे. इथं मोर्चा काढणे, इथं आंदोलन करणे आणि हे सर्व करताना काय आहे, शेवटी आमच्या घरच्या जे चोरी झालं होतं किंवा आमच्या शेजारीसोबत जे भांडण झालं होतं ते तपास करायला जे पोलीस उपलब्ध व्हायला पाहिजे तेच पोलीस तिथं आंदोलनच्या बंदोबस्तात, रॅलीच्या बंदोबस्तात वेळ घालत आहे. सो आपलं जे कोर काम आहे ते कामासाठी पोलीस उपलब्ध व्हावेत. त्यामुळे असा जे विनाकारण रॅली काढणे, मोर्चा काढणे हे अवॉइड करावे. हे सोशल मीडियामुळे हे आणखी वाढलेलं आहे. आपलं सर्वांना विनंती आहे, विनाकारण फॉरवर्ड करणे, पोस्ट करणे ते अवॉइड करा. नंतर गुन्हे दाखल झाल्यानंतर आपण येतात, साहेब आमच्या काही असा उद्देश नव्हतं. काही लोकांना असं आहे ते काही नोटीस देऊन सोडतात, नोटीस देऊन सोडलं, सहा महिन्यानंतर ते येतात, साहेब माझा आता पासपोर्टचे आलेले आहे, काहीतरी करा. काहीतरी करू शकत नाही, एकदा ऑनलाईन आलं तर ते आलेलं आहे. आणि एक कॅन्डिडेट असा आहे, आता पोलीसला भरती झालेला आहे, पण अशा एक छुटपुट केस दाखल आहे, गेलं भविष्य ना. सो आपलं घरचे जे पोरं आहेत, हातात तुम्ही मोबाईल दिलेला आहे, मोटरसायकल दिलेलं आहे, हे दोन्ही खूप डेंजरस आहे, लक्ष ठेवा.
शेवटची आहे आणि हे सर्वात महत्त्वाचे आहे. कबाडे साहेबांनी पण यावर अंडरलाईन केलं होतं महिला सुरक्षाबद्दल. आपल्यापैकी काही लोक मंडळांनी हे कार्यक्रमही हातात घेतलेले आहे, स्वागत करतो, अभिनंदन करतो. ॲट the same time माझा विचार आहे ते आपलं आपलं समोर मांडतो, आपण निर्णय घ्या. हे गुड टच बॅड टच असो किंवा इतर नामांकित स्पीकर्स आणून आम्ही व्याख्यान अरेंज करतो, ते सर्व गोष्ट करूया. सोबतच आता आम्ही बाहेर जातो, रोड वापरतो, तिथे काही मोकळं जानवर आहे आपण जे सांगितलेलं आहे, ते लोकांना त्रास देत असलं तर आमच्या टार्गेट आहे ते मोकळं जानवर, पण उलट आम्ही लोकांना ट्रेनिंग देत आहे, मोकळं जानवर आहे तुम्ही सांभाळून कसं जायची त्यावर तुम्ही भर देताय. समजलं तर चांगली गोष्ट आहे. सो आप ते रेस रिस्पॉन्सिबल बॉईज म्हणून जे मोहीम सुरू केलं होतं आपलं काळे मॅडमनी खूप चांगलं काम केलेलं आहे त्या दृष्टीने. प्रश्न तिकडं आहे, ॲड्रेस करणे तिकडं आहे. आता एक एक टपरीला आता सायंकाळी दहा साडेदहाला बघितलं तर दहा मोटरसायकल आहे, वीस पंचवीस मुलं आहे. तेही माझा मुलगा कुठं आहे, रात्री दहा वाजता बाहेर या ठिकाणी काय करत आहे, ते प्रश्न एकदा विचारलं तर ते छान राहील. आता जे जे वडिलांना आई वडिलांना मुली आहेत ते खबरदार राहणे ते वेगळं गोष्ट आहे, पण ज्यांना मुले आहेत ते अतिशय जास्ती खबरदार राहिलं पाहिजे. जिम्मेदारी तुमच्या आहे, तुमचा मुलगा क्रिमिनल होणार का नाही ते तुम्ही निर्णय घ्या. ते प्रेम प्रकरण असो नसो, अठराच्या खाली म्हणजे पोक्सो बसणारच, त्यात कुठलाही छूट मिळणार नाही. कन्सेंट द्यायला कोणाला अधिकार नाही आहे, ते मुलीला सुद्धा अधिकार नाही आहे. अठराच्या खाली म्हणजे ते पोक्सो बसणारच. त्यात ज्यांना माहिती आहे त्यांनी कंप्लेंट दिलं नाही तेही आरोपी होणार. आपण सर्वांनी बघितलेलं आहे कायदा कसा आहे. त्यामुळे आपलं पोरं जे मिरवणुकात सामील होणार आहे त्यांनाही बोलून पाठवा. मुली येणार आहेत ते आपलं मर्जीनुसार ते साजरा करणार आहे. तुम्ही तुमचं काम करून परत घरी आला तर बरं, नसेल तर पोलीस स्टेशनला बसणार आहे. हे सूचना द्यावे. आमच्याकडून आम्ही पूर्ण तयारीत आहे आणि आपलं सर्वांना चांगला फॅसिलिटेट करायची, आपल्याला जे काही सुविधा लागेल ते सुविधा उपलब्ध करून देणे पोलीस प्रशासनाचे काम आहे. त्या सुविधामध्ये मोकळं जनावरांचा बंदोबस्त करणंही आमच्याच जिम्मेदारी आहे, तेही आम्ही व्यवस्थितपणे करूया. पाय दोन असो चार असो. सर्वांना धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Jayesh Darbi collection, cotton, linen यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, सोलापूर.
छोटे फंक्शन के लिए Mayur classic A C banquet hall मिलेगा सिर्फ दस हजार रुपयों में. Mayur classic A C banquet hall, जुड़े Solapur. Management by Spice and Ice Events.